मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षणाचा प्रस्ताव आज सभागृहात मंजूर करण्यात आलाय त्यामुळे दहा टक्के आरक्षण मिळालंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात आरक्षण विधेयक मांडलं याला सभागृहातील सदस्यांनी एकमतानं मंजुरी दिली असून आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे त्यामुळे मिळालेल्या आरक्षणामुळे पोलादपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाके फोडून मराठा समाजाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला तसेच यावेळी मराठा बांधवांनी एकमेकांना मुलाला पेढ्या देखील भरवून आनंद व्यक्त केला आम्हाला जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते आणि प्लस जरांगे साहेबांनी सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळावं त्या त्या विषयाशी आम्ही सहमत आहोत आणि आम्हाला जे दहा टक्के आरक्षण मिळालं हे कायम टिकावं कायम राहावं आणि आमच्या मुलांना पुढे नोकऱ्या मिळाव्या आम्हाला जे शासकीय आरक्षण शासकीय जे काय फायदे आहेत ते आम्हाला जरूर मिळाले पाहिजेत या देशाचं संरक्षण मराठ्यांनी केलं आणि त्या मराठ्यांना आज पंच्याहत्तर वर्ष सर्व जे काय आहे ते सर्व सर्व समाज म्हणून खातो आहे परंतु मराठ्यांना काही मिळत नाही मराठी फक्त सीमेवर लढायचं आणि त्यांच्या पोरांनी मारायचं ज्या मराठ्यांनी आया बहिणीचं कुंकचं रक्षण केलं ज्यांनी भूमीचं रक्षण केलं ज्यांनी गाईचं रक्षण केलं त्या मराठीच्या पोरांनी फक्त शेती करायची नाही तर सीमेवर मारायचं हे कितपत असं कितपत योग्य आहे हा शासनाने जे दिलेला जो निर्णय आहे त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळावी हे सर्व आमच्या मराठा समाजावतीनं मी शासनाला विनंती करतो